पक्षानं संधी दिली तर नक्कीच पूर्ण ताकदीनं नाटळ मतदारसंघात निवडणूक लढणार आणि भयमुक्त मतदारसंघ करणार, असा विश्वास ठाकरे शिवसेनेचे उत्तम लोके यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना व्यक्त केला.
मधून जर पक्षाने संधी दिली तर नक्कीच मी माझ्या पूर्ण ताकदीने अशी निवडणूक लढेल. आमचे कार्यकर्ते असतील, जनता असतील. आता या 7 गावामध्ये, आता आमच्या जे 7 गाव आहेत म्हणजे नरडेपासून सांगवेपर्यंत, सांगवे, शिवडाव, दारिस्ते, नरडवे, कुंभोडे, नाटळ आणि दिगवळे, या 7 गावामध्ये अशी परिस्थिती आहे की ते कित्येक वर्ष सत्ता एका माणसाकडे असून तो माणूस फक्त आपलं काम करतोय. त्या कामामध्ये काही लोक म्हणजे त्या कामामध्ये कुठेही असा विकास किंवा त्या गावाचा डेव्हलपमेंट असेल की कुठली गोष्ट झालेली नाही. आता कित्येक वर्ष असतो, आता तो बदल लोकांना हवा आहे, लोकांचा रोष आहे. त्या रोषाचा फायदा घेऊन किंवा लोकांच्यापर्यंत पोहोचून, नाही तर त्यांच्या भावना आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, त्या भावनांना आपण प्रतिसाद देऊन आपण जर काम केलं तर नक्कीच आमची तिथे सीट लागू शकते असं मला वाटतं. आणि जर आमचा पक्ष बोलत असेल, आम्ही संघटना बोलत असेल की उत्तम तू तिकडे लढ, तर मी नक्कीच पूर्ण ताकदीने लढणार. जांभोडे गोष्टीमध्ये झालं, आता माझं शिक्षण, मी शिक्षण करून परत मी कोकणात आलो, गावी आलो. मी गावी 4 वर्ष 4.5 वर्ष आता राजकारण करतोय, समाजकारण करतोय, लोकांपर्यंत पोचतोय, लोकांच्या भावना समजून घेतोय. तर लोकांच्या भावना एवढ्याच आहेत की आम्हाला कोणी उपऱ्या येऊन आमच्यावरती बसलेला चालणार नाही. आमच्या विभागातला एक सोजवळ सामाजिक लेवलचा मुलगा का जर माणूस काम करत असेल तर त्याला 100% आम्ही वोटिंग मतदान करणार आणि त्याला निवडून देणार, ही लोकांची भावना आहे. आता लोक तेच आता भयमुक्त करायचा हा आमचा 100% तिथे प्रयत्न असेल आणि आम्ही केलेला आहोत. 2-4 वर्षामध्ये या बऱ्या भयमुक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. ग्रामपंचायत इलेक्शन लढलेले आहोत. पहिल्या ग्रामपंचायत इलेक्शन सर्व तिकडे होत्या, आता आमच्याकडे आहेत. तिथे 3 ग्रामपंचायत आमच्याकडे आहेत, त्याच्या सदस्य आमच्या बऱ्यापैकी आलेले आहेत. नाटक असू दे, दारिस्ते असू दे, कुंभोडे असू दे, शिवडाव असू दे, आता तिकडे बाळा साहेब आमचे आहेत, ते एका साईडने खिंड लढवत आहेत. त्या अशा प्रकारे लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि लोकांचा भय आम्ही ऑलमोस्ट कमी केलेला आहे, 100% कमी केलेला आहे. आणि आता पुढे येणाऱ्या काळामध्ये तो पूर्ण निघून जाईल, म्हणजे कुठेही त्यांना असं भय, असं मुक्त म्हणजे भयमुक्त वातावरण होऊन जाईल 100% असं मला असं वाटतं. आणि लोकांची प्रतिक्रिया आहे की बाबा उत्तम लोके आल्यानंतर प्रथमेश सावंत लढतोय, उत्तम लोके लढतात, सावंत साहेबांचा आमच्या नेतृत्वाचा आमचा आशीर्वाद हात आहे वरती, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगलं मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करतोय आणि या कामामुळे आम्हाला यावेळी 100% त्याच्यामध्ये आम्हाला रिझल्ट मिळणं चांगला मिळणार ही आमची शाश्वती आहे.